Subscribe to our channel now and share this video to your friends.
नमस्कार. आज आपण एका अशा जबरदस्त टेक्नॉलॉजीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या कामाची पद्धतच बदलते आहे. हो, मी ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दलच बोलतोय. हे नक्की काय आहे आणि आपल्या नोकऱ्यांवर याचा काय परिणाम होतोय, चला समजून घेऊया. कधी विचार केलाय की असं दुकान असू शकतं जिथे कॅशियरच नाहीये, बिलिंग काउंटरच नाहीये? हे शक्य आहे का? अहो, हे काही सायन्स फिक्शन नाहीये. हे आता खरं वास्तव बनलंय. उदाहरणार्थ ॲमेझॉन गो सारखी दुकाने बघा. तिथे काय होतं? आपण आत जातो, आपल्याला हव्या त्या वस्तू उचलतो आणि सरळ बाहेर येतो. बिलिंगसाठी रांगेत थांबायची काही गरजच नाही. हे सगळं शक्य होतंय ए आयमुळे. एक अशी सिस्टम जी आपण काय उचलतोय यावर अचूक लक्ष ठेवते. आणि मग इथेच तो मोठा प्रश्न उभा राहतो. जेव्हा दुकानांना कॅशियरची गरजच उरणार नाही, तेव्हा त्या नोकऱ्यांचं काय होणार? म्हणजे ए आयमुळे लोकांच्या नोकऱ्या जातील की काही नवीन संधी तयार होतील? पण थांबा, ए आय म्हणजे फक्त नोकऱ्या जाण्याची भीतीच आहे का? तर असं अजिबात नाहीये. या टेक्नॉलॉजीचे खूप फायदेसुद्धा आहेत. चला, तेच आधी बघूया. सगळ्यात महत्त्वाचा फायदा, ए आय आपल्यासारखं थकत नाही. ते चोवीस तास सातही दिवस काम करू शकतं. विचार करा, यामुळे प्रोडक्टिव्हिटी किती वाढेल? आपल्याला जी कंटाळवाणी तीच तीच कामं करावी लागतात ना, ती सगळी ए आय करू शकतं. आणि मग यामुळे काय होतं? तर माणसांना जास्त क्रिएटिव्ह, जास्त महत्त्वाच्या कामांवर लक्ष द्यायला वेळ मिळतो. ए आयची डेटा प्रोसेस करण्याची ताकद तर अफाट आहे. म्हणजे बघा, जो डेटा ॲनालाइज करायला आपल्याला कित्येक तास किंवा दिवस लागतील, तेच काम ए आय काही मिनिटांत करून टाकतं आणि त्यातून महत्त्वाचे निष्कर्षही काढतं. आणि जेव्हा माहिती इतक्या झटपट मिळते, तेव्हा साहजिकच आहे, महत्त्वाचे निर्णय घेणं पण खूप सोपं आणि वेगवान होतं. तर हे सगळे झाले फायदे. पण इथे दुसरा कॉलम रिकामा दिसतोय, बरोबर? तो आहे तोट्यांचा. कारण कसं आहे ना, प्रत्येक गोष्टीला दुसरी बाजू असतेच. चला तर मग आता ती बाजू बघूया. ए आयमुळे काही आव्हानं आणि धोकेसुद्धा निर्माण होतात. ते काय आहेत ते पाहू. सगळ्यात पहिलं आव्हान आहे ते म्हणजे खर्च. ए I system बसवणं हे काही स्वस्त काम नाहीये. त्यासाठी सुरुवातीला खूप मोठी इन्व्हेस्टमेंट करावी लागते. आणि हा खर्च फक्त एकदाच करून भागत नाही. या सिस्टम्स व्यवस्थित चालवण्यासाठी त्यांची सतत देखभाल करावी लागते, त्यांना अपडेट करावं लागतं आणि यासाठी पैसा आणि हुशार माणसं दोन्ही लागतं. एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, ए आय त्याला दिलेल्या डेटा आणि कमांड्सवर चालतं. जर यातच काही चूक झाली, म्हणजे प्रोग्रॅमिंगमध्येच काही गडबड झाली, तर ए आय खूप मोठ्या चुका करू शकतं. म्हणूनच माणसांनी त्यावर लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे.
आणि हो, सगळ्यात मोठी चिंता ती म्हणजे नोकऱ्या जाण्याची. ऑटोमेशनमुळे काही प्रकारची कामं करणाऱ्या लोकांच्या नोकऱ्यांवर टांगती तलवार येऊ शकते, हे नाकारता येणार नाही.
बरं, मग आता फायदे बघितले, तोटेही बघितले, मग या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? या टेक्नॉलॉजीकडे आपण नक्की कसं बघायला हवं? या संदर्भात एक वाक्य अगदी परफेक्ट आहे. ए आयचे फायदे आणि तोटे दोन्ही आहेत, म्हणून त्याचा शहाणपणाने वापर करणं महत्त्वाचं आहे. याचा सरळ अर्थ आहे की हे खूप पॉवरफुल साधन आहे आणि ते जबाबदारीनेच वापरायला हवं.
हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की ए आय स्वतःहून चांगलं किंवा वाईट नसतं. ते फक्त एक टूल आहे, एक साधन. त्याचा परिणाम कसा होईल हे पूर्णपणे ते वापरणाऱ्यावर अवलंबून आहे.
मग ही सगळी माहिती ऐकल्यानंतर कामाच्या ठिकाणी ए आयच्या भविष्याबद्दल मनात नक्की काय विचार येतात?
काही जणांना खूप उत्साह वाटत असेल, काही जणांना थोडी काळजी, काहींना उत्सुकता असेल, तर काहींचा गोंधळ उडाला असेल, कदाचित प्रेरणा मिळाली असेल किंवा मनात अनिश्चितता असेल. या सगळ्या भावना साहजिक आहेत, पण यावर विचार करणं गरजेचं आहे, कारण हेच आपल्या सगळ्यांचं भविष्य आहे.